Walmik Karad यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी.
बर.
हा, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील. तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या. जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना. माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात. मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा, व्हिडिओ टाकलाय मी सगळे.
कुठे काय गेलं तुमच्या घरात?
काय काय झालं घरात?
काय झालं?
काय असं काय पुरावे होते घरामध्ये? काय काय पुरावे होते?
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उत्तर
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
कुठे मुंबईत?
जामीन होईल ना दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने, काय जामीन होणार नाही?
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता सांगता एकदा फोडलंय.
घरात काय तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
तुमच्याकडे कॉल डिटेल्स आहेत का?
लातूर मधलं कुठलं गाव आहे सर?
नाही नाही, बीड बीड मध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर, एमपीएससीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हा, हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, Dhananjay Munde, Walmik Karad, Walmik Karad, doctor Walmik Karad, picture कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले.
सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल.
कासले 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 जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काही चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे. पुरावे कुठले ठेवत नाहीत वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना, बंद दारात, बंद दारात हा फोन आलेला आहे, बंद दारात.
फोन तरी आले असेल तुम्हाला भेटायला.
हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय. आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडली ही ऑफर द्यायला?
हा, कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्या तर मी किती वादग्रस्त असेल. सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या. Yusuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते चार पाच जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
ही ऑफर होती, मग याची काय
येस नो
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुम्ही?
मग तुमच्यावर कारवाई झाली म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही, ह्याचं काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्या त्याला पाप होणार नाही, जी मी न्यायदेवता शिक्षा देईल.
ईव्हीएमच्या ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सर्व सर. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
हे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला, जो महिनाभरापूर्वी बोललो मी, मोठा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाटाने त्यांनी पण बोललो, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या, निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का? त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
सर, ऐंशी दावा पकडले होते ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
हा, ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं, एसपी ना कळवलं होतं. एसपी नंदकुमार ठाकूर त्यांचे त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग या झालेल्या इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो हो, शंभर टक्के, शंभर एक हजार एक टक्का. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना, तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये, तर हेच काढायचं आता बाहेर.
तुमच्याकडे एवढी खळबळजनक माहिती आहे तुमच्याकडे ही सगळी.
मला त्यांचे कुलदीप म्हणून आहे तिथले काहीतरी आमदार का काहीतरी कुलदीप म्हणून.
तुमच्याकडे खळबळजनक एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
हो,
कारण
अंजली दमानिया सर्वात बोगस. अंजली दमानिया कोण होती तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात, फ्रॉड असतात, पैसे भेटले सगळं झालं की सगळं. त्यातलीच ती अंजली दमानिया आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत पंचवीस पंधरा वर्ष नोकरी केली आहे. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार, दहा माणसं याच्यासाठीच ठेवली. प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानियाविरुद्ध. चांगलं तर चांगलं, तृप्ती देसाई मी आजही चांगलं म्हणतो, करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो, जे चांगलं आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी.
वर करा, वर करा, वर करा.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणतात पन्नास कोटीची ऑफर होती, तुम्ही म्हणता पन्नास कोटीची
हा, चारशे बासष्ट बॅलन्स होते. अरे ऐका ना, एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या.
मग हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय ईव्हीएम ला का कुणी केलं?
कुठं त्यावेळेस
आणि मग कोण कोण छेडछाड कोण करणार होतं?
माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा त्यांना, कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही आपण
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं?
आपले सर कुठल्या मतदारसंघात ड्युटी होती?
जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं, परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा कितीच हजेरी
तुमची हजेरी कितीच आहे
बर,
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
ईव्हीएमच्या? काय होतं तुम्हाला?
Dhananjay Munde चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
म्हणजे फ्रॉड केला Dhananjay मुंडेंना निवडून येण्यासाठी.
Dhananjay Munde नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट आहे येऊ शकतो.
आपण काही त्या विषयावर येऊ.
अॅट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं. अं, बघा, अं, उस्मान शेख एलसीबीचे पी I, म्हणजे एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी, एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर अं, कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं. त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ आय आर आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल एफ आय आर नंबर आणि कोण फिर्यादी आणि
हो, लगेच सांगतो ना. हो हो, लगेच लगेच.
मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे का.
मला सांगा आता काय आहे? काय म्हणणं आहे?
मग मागणी माझी एवढीच आहे, ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका, शांत ऐका, अं, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. नाही नाही, मागं मागं सर.
त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला, त्याच्या बेडवरती आराम केला. हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का?
गेलं ना.
माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे, ते मी आज शो करतोय. पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले. त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताची आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर, निधी शॉपिंग सेंटर, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे. तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं. मला सस्पेंड केलं.
अरे खाली का रे, खाली का, खाली का ना रे,
मग मी ही बगावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
थोडं खाली घे. बरोबर.
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा, सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तुमचं तुमचं बोला.
विचारा सगळ्या.